नमस्कार, GS9 news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. 27 नोव्हेंबर हा दिवस बालविवाह मुक्तिदिन चळवळ राबवण्यात यावी. मीना भोसले, धुळे जिल्हा प्रतिनिधी गोकुळ देवरे. भारतात जस्ट राईट फॉर चिल्ड्रन्स मुलांसाठी योग्य JRC हे मोठे संघटन आहे. मुलांच्या हक्कासाठी प्रामुख्याने बालविवाह मुक्त भारत करण्यासाठी काम करत आहे. संघटनेचा एक भाग म्हणून धुळे जिल्ह्यात सप्तशृंगी बहुउद्देशीय महिला संस्था धुळे काम करत आहे. हे संघटन भारतात 26 राज्यात 418 जिल्ह्यांमध्ये काम करते. भारतातील बालविवाहाचे प्रमाण 2030 पर्यंत शून्यावर आणून ठेवणे संघटनेचा उद्देश आहे. भारत सरकार आणि जस्ट राईट्स हे संघटन एकत्रितरित्या विविध सामाजिक संस्था घेऊन बालविवाह मुक्त भारत हे अभियान राबवत आहे. भारतात 27 नोव्हेंबर दिवस बालविवाह दिवस सरकारी यंत्रणा, शासकीय यंत्रणेत साजरा केला गेला. महिला व बाल विकास मंत्रालयाने सुरू केलेल्या या मोहिमेची सुरुवात आहे. मुलींच्या लग्नाचे वय 18 वर्षापेक्षा कमी नसावे. राष्ट्र विकास, आरोग्य, शिक्षणात अडथळे येतात. जीवनाच्या संधीपासून वंचित ठेवले जाते. संविधानात अंतर्भूत केलेल्या समानता, स्वातंत्र्य, अभिव्यक्ती मूल्यांच्या विरोधात आहे, असे पत्रकार परिषदेत सप्तशृंगी बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा मीना भोसले यांनी स्पष्ट केले. या संदर्भात संस्था किंवा चाइल्ड हेल्पलाईन 1098 ला कॉल करा. आपले नाव गोपनीय ठेवले जाणार आहे. सरळ तक्रारही नोंदवू शकता. यावेळी जयश्री ठाकूर, सिद्धांत बोरसे, सत्यम भोसले उपस्थित होते.
तिचं लैंगिक शोषण झालं, पुढे तिच्यावर जबाबदाऱ्या आल्यानंतर ती म्हणजे सर्व आजारांच्या, वेगवेगळ्या आजारांची बळी पडू शकते. सर्वात महत्त्वाचं, बालविवाह झाला तिथल्या ते शिक्षण थांबून जातं, पुढे शिक्षण होत नाही. मग शिक्षण नाही म्हणून पुढे त्यांना नोकरी किंवा इतर गोष्टींना अडथळा येतो. अशा पद्धतीने सर्व आपण जर विचार केला तर बालविवाह हा राष्ट्रविकासातला सर्वात मोठा अडथळा आहे. कारण आरोग्य धोक्यात आलं, शिक्षण संपून गेलं, नंतर हे तर आहे. अजून परत बालविवाहाचं मूळ काय आहे? गरिबी. एखाद्या आईवडिलांची आर्थिक परिस्थिती नसते आणि मग साहजिक ते काय करतात, मुलीचं कमी वयात लग्न करून टाकतात. दुसरं, ऊस तोडीला गेले किंवा स्थलांतरित झाले कोणत्या कोणत्या कारणाने, रोजगाराच्या निमित्ताने, मुलीला कुठे घेऊन जायचं ना, म्हणून ते 15-16व्या वर्षी तिचं लग्न करून तिला सासरी पाठवून देतात. म्हणजे आज सुद्धा आपण म्हणतो की स्त्री पुरुष समानता, पण आज सुद्धा आई वडिलांना वाटतं की मुलीचं लग्न केव्हा एकदा करेल आणि मुक्त होईल, असं सगळ्यांना वाटतं आणि ते पटकन लग्न करून मोकळे होतात. आजही खूप साऱ्या समाजात अशा चालीरीती आहेत की अगदी आपण म्हणतो ना जुनं की पोटातच असताना मुलगी झाली तर देऊन टाकू, असे सुद्धा अनुभव धुळे जिल्ह्यात पण आम्हाला आलेले आहेत की काही समाजात 10 वर्षाची मुलगी 12 वर्षाच्या मुलाचं लग्न झालेलं आहे, ते लग्न आम्ही थांबवलेले आहेत.
म्हणजे आपण विचार करतो की आज इतक्या वर्ष झाले स्वातंत्र्य मिळून, पण मात्र आजही बालविवाहाचं प्रमाण हे खूप मोठं आहे. आदिवासी पाडे असतील, उच्चभ्रू समाज असेल, सर्व क्षेत्रात सर्व समाजात काही ना काही कारणाने बालविवाह होत आहेत आणि ते बालविवाह थांबवावेत आणि पूर्णपणे मुलीच्या आणि मुलाच्या विकासाला प्राधान्य द्यावे म्हणूनच आपण जनजागृतीला महत्त्व दिलेलं आहे. म्हणजे जस्ट राईट फॉर चिल्ड्रन या प्रकल्पामध्ये आपण अशी गावं निवडली आहेत त्याच्यात बालविवाहाचं प्रमाण खूप मोठं आहे आणि मग त्या गावांमध्ये आपण जनजागृती म्हणजे जसं की बालविवाह प्रतिबंधक प्रतिज्ञा, आता सगळ्यांना माहिती आहे मुलीच्या लग्नाचं वय 18, मुलाच्या लग्नाचं वय 21, हे पुन्हा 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 लोकांना आठवण करून द्यावी लागते, कारण बरेच लोक माहीत असून सुद्धा बालविवाहाकडे वळत आहेत. दुसरं, आम्ही करणार नाही, परत त्यांना कायदा की 18 वर्षाच्या आतील मुलीचं लग्न केलं तर बालविवाह प्रतिबंधक कायद्यानुसार कशा पद्धतीने गुन्हा होऊ शकतो, हे सगळं त्यांना म्हणजे सांगणं, त्याच्यामध्ये सर्व घटकांचा आपण समावेश करून घेतलेला आहे. जसं की त्याच्यामध्ये आपण सामाजिक संस्था घेतलेल्या आहेत, सर्व शाळा घेतलेल्या आहेत, पालक घेतलेले आहेत, बालक घेतलेले आहेत, परत सामाजिक क्षेत्रात काम करणारे व्यक्ती आणि याच्यातला महत्त्वाचा कणा आणि पार्ट मीडिया. कारण मीडियामध्ये जेव्हा एखादी गोष्ट वारंवार छापून येते की बालविवाहमुक्त भारत करायचंय, तेव्हा त्याचा इफेक्ट म्हणजे मी तुम्हाला म्हणते ना की आम्ही जर 10 लोकांपर्यंत पोहोचत असू तर मीडियाद्वारे बालविवाह प्रतिबंधक कायदा वगैरे ह्या गोष्टी जर मीडियाद्वारे पोहोचल्या तर त्या नक्की 1000, 2000, 5000 लोकांपर्यंत पोहोचू शकतात. एवढा मीडियाचा इफेक्ट आहे. आणि कोणतीही व्यक्ती एकटी काम करत नसते, कारण सामाजिक प्रश्न हे एकट्या व्यक्तीने तयार होत नसतात आणि एकट्या व्यक्तीने ते संपत नसतात. म्हणून सामाजिक प्रश्न जर मुळासकट नष्ट करायचे असतील तर समाजातील प्रत्येक व्यक्तीने त्याच्यासाठी पुढाकार घेतलेला पाहिजे. आणि म्हणून आपण संपूर्ण भारतामध्ये बालविवाहमुक्त भारत हा कार्यक्रम राबवूया आणि राबवताना 2030मध्ये 100% आपल्याला भारत हा चाइल्ड मॅरेज फ्री करायचा आहे. आणि ही जी संघटना आहे जस्ट राईट फॉर चिल्ड्रन, या संघटनेने आतापर्यंत बालविवाहाच्या कायद्यामध्ये यांचे काही ॲनालिसिस होते ते पण त्यांनी म्हणजे ते आलेले आहेत. केंद्र शासनाने पूर्ण यांचा जो अभ्यास केला, अभ्यास केल्यानंतर त्यांना लक्षात आलं की बालविवाह ही खूप गंभीर समस्या आहे आणि त्याच्यानुसार जो बालविवाहाच्या बाबतीत म्हणजे पूर्ण रोखण्याच्या बाबतीत जे प्लॅनिंग केलं गेलं, या निकषांच्या आधारावर बऱ्यापैकी केंद्र शासनाने बालविवाह प्रतिबंधक कायदा असेल, बालविवाहाचे दुष्परिणाम असतील, हे सर्व त्यांनी डिक्लेअर केलेले आहेत आणि एक चांगल्या पद्धतीने बालविवाहमुक्त भारताचं काम चालू आहे. तुम्ही सगळ्यांनी जर याच्यात सहभाग नोंदवला तर नक्कीच याचं आउटकम चांगलं निघेल असं मला वाटतं. आणि तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही मला विचारू शकता.